जय शिवराय मित्र, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता सकाळचे साडेपाच सहा वाजायला आले आहेत आणि आम्ही चाललो आहे आता धाहुलवली जो गाव आहे त्या गावामध्ये masemari करण्यासाठी चाललो आहे. तर तिकडे खाडी आहे, त्या खाडीमध्ये आम्ही masemari चा करायला चाललो आहे. तर माझ्याबरोबर माझे सहकारी सहकारी जे आहेत त्यांची सर सर्वप्रथम तुम्हाला ओळख करून देतो, कोण कोण आहेत आता माझ्याबरोबर. हा आहे रग्या दादा, हा आहे आमचा कमलाकर दादा, हा आहे दिव्या आहे, बरोबर कांडाळी घेऊन आहेत, ह्या नाना आहेत, हा माझे आमचे चिरंजीव आहे ओम आणि हा छगन दादा आहे. तर चाललो आहे आम्ही आता, बघूया आम्हाला किती आजच्या दिवसामध्ये किती मासे भेटत आहेत त्या या खाडीमध्ये. जवळजवळ इथून आम्ही जिथून चालायला सुरुवात केलं आहे तिथून जवळजवळ आम्हाला आता दादा किती वेळ लागेल तरी पण जायला इथून? एक तास चालत आम्ही ही रनिंग आम्ही करणार आहे. एक तासाची रनिंग आहे इकडून, हे चालत आम्ही जाणार आहे आणि तिकडे गेल्याच्या नंतर आम्ही ही masemari करणार आहे. दाखवतो तोपर्यंत जातेवेळी आम्हाला तिकडे गेल्याच्या नंतर भूकही लागणारच आहे, म्हणून रस्त्यामध्ये आंबे वगैरे पडलेले आहेत <laughs> ते आम्ही जमा करतोय. बघा छगन दादाने पण आंबा उचलला आहे, तिकडे कमलाकर दादाकडे पण आंबा आहे, कारण एवढं अंतर चालत जायचं म्हणजे भूक तर लागणारच. आमचे चिरंजीव खास माझ्या चॅनलचं शर्ट घालून आले आहेत, I love you कोकणचं. मित्रांनो, या सड्यावर सड्यावरती पण बघा एक चाफ्याचं झाड आहे आणि खूप फुलं पण आलेली आहेत त्याला आता या झाडावरती. आणि ही चाफ्याची झा फुलं आहेत ना, गावाला पूजेला किंवा असं काही कार्य वगैरे असतं त्या कार्याला आपण वापरतो. बघू शकता अशा प्रकारची फुलं असतात, याला चाफ्याची फुलं असे बोलतो आम्ही. आणि खूप मोठ्या प्रमाण प्रमाणावर आहेत आणि खूप सुंदर असा सु एकदम सुगंध, एकदम मस्त छान सुगंध येतो या फुलांचा. बघा या सड्यावरून चालताना मित्रांनो सगळीकडे चिमण्यांचा, पक्ष्यांचा, मोरांचा गोड आवाज येतोय, किलबिलाट होतोय. खूप एकदम शांत असं वातावरण आहे. आणि आमच्या पाठीमागचे आमचे सगळे सहकारी येत आहेत, ते सगळे बघू शकता सर्व ज्या गप्पा गोष्टी आहेत त्या सर्व गप्पा गोष्टी करत येत आहेत. हळूहळू आम्ही चाल चाललो आहे पुढे. समोरचा व्ह्यू आपण बघू शकता किती सुंदर दिसतोय. सूर्यनारायण हळूहळू आता वरती येतोय. आमच्या कोकणामध्ये मित्रांनो कशाचीच कमतर कमतरता नाही याचं प्रत्यक्ष उदाहरण. जिथे जाल तिथे काही ना का ते तुम्हाला तुमच्या उपयोगात असलेली वस्तू ही भेटतेच भेटते. जात आहे आता आम्ही एवढे चालतोय, प्रत्येक आंब्याच्या झाडाखाली कुठे ना कुठेतरी आंबा पडलेला वगैरे भेटतोय. करवंद आहेत, करवंद करवंद पण आहेत. अशी थोडी खात खात मजा मजा करत आम्ही आता चाललोय पुढे. तर मित्र हो, आम्ही आता आलो आहे आमची केरवा केरावळे जी वाडी आहे त्या केरावळे वाडीच्या धारेवरती आलो आहे. आमच्या वाडीतून आता केरावळे वाडीच्या धारेवरती आलो आणि केरावळे वाडीच्या धारेवरून एक खाडीचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. किती सुंदर दिसतोय बघा. ही पूर्ण असं दिसते ही खाडी आहे. आणि जो मित्रांनो तो खाडीच्या मध्ये जो दिसतोय आपल्याला झूम करून मी तुम्हाला दाखवतोय हे या दिशेने. हे बघा, चारी साईडला हे खारं पाणी आहे, खाडी आहे आणि चारी साईडच्या जे मध्ये दिसतोय हा एक गाव आहे, त्याला जुवा गाव आम्ही असं बोलतो. हे गाव आहे एक अद्भुत असं एक गाव आहे, गाव आहे जिथे चारी साईडून पाणी आहे आणि त्याच्यामध्ये हे गाव आहे. बघू शकता मित्रांनो. आणि याच ठिकाणी आता आपल्याला पुढे जायचं आहे. तर आम्ही या खाडीच्या किनाऱ्याजवळ आलो आहे, जवळजवळच आलो आहे. बघू शकता इकडे किती ज्या खाडीच्या बाजूला जे झाडं असतात खाडीमधली ती झाडं दिसत आहेत. बघा हा रस्ता आहे ज्या खाडीमध्ये आता आम्ही चाललो आहे masemari करायला. बघू शकता ही संपूर्ण ही खाडी आहे. आणि आता जिथे आम्हाला घेऊन चालले आहेत ते म्हणजे आमच्याबरोबर आहे तो कमळे दादा आहे आणि तिकडे नाना आहे. त्यांना बऱ्यापैकी इकडचं सर्व माहिती आहे. ते बरोबर ज्या जागेवरती मासे वगैरे भेटतात त्या जागेवरती आम्हाला आता घेऊन जाणार.
तिथे गेल्याच्या नंतर आमच्याकडे आम्ही जाळी वगैरे घेतली आहे, दाखवतो तुम्हाला पुढे. जाळी घेतलो आहे मासे पकडण्यासाठी, त्याला कांडाळ आम्ही बोलतो, ती घेतली आहे. ती कांडाळ या खाडीमध्ये सोडणार आणि आम्ही मासेमारी करणार आहोत. हे बघा, हे कालवेचे खडे आहेत, हे बघा केवढी मोठमोठी कालवं आहेत बघा. याच्या आतमध्ये आपण ज्याला ऑयस्टर असं बोलतो इंग्लिशमध्ये, कालव्याचे खडे हे बघा खूप टेस्टी असतात. तर आम्ही आलो आहे फायनली जिथे आम्हाला कांडाळ टाकायची आहे, जाळं टाकायचं आहे त्या ठिकाणी आलो आहे. बघू शकता तुम्ही, हे जाळं आहे, हे खूप उंच असं उंच असं जाळं आहे, कारण पाणी पण तेवढं उंच आहे, त्याप्रमाणे हे आम्ही जाळं आणलं आहे. आणि हे आता जाळं टाकतायत नाना या साईडला, या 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 दिशेने या दिशेने टाकतायत. आणि बाकीचं जे आहे ते कमळ्याकर दादा वगैरे तिकडे गेले आहेत. म्हणजे दोन्ही दोन्ही साईडून टाकणार ना नाना?
हा, एक वरती टाकता.
हां, एक त्या साईडला टाकतोय आणि म्हणजे दोन्ही साईडून असे जाळं आम्ही टाकतोय.
आणि मोठा डोह आहे ना.
आणि बघूया, ही मासे साठवण्यासाठी झाबळी जी ठेली लागते ती पण बघा कशी कमरेला बांधतायत. म्हणजे मासा आपल्याला सापडला किंवा ह्या जाळ्याला जाळ्याला जर लागला तर तो मासा काढून त्या जाळ्याचा काढून ताबडतोब त्या आपल्या झाबळीमध्ये म्हणजे आपल्या ठेलीमध्ये आपण टाकू शकतो. सुरुवात केली आहे जाळं टाकायला, नानाने इथून सुरुवात केली आहे. हे बघा जाळं इथून टाकतायत. हे पूर्ण आता हे पूर्ण कव्हर करणार आहे आम्ही. हे हा जो पॅसेज आहे खाडीचा त्याला आम्ही पूर्ण कव्हर करून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे हे पूर्ण म्हणजे हे जे दिसतंय ह्याच्यामध्ये आतमध्ये मासे, मोठमोठे मासे असू शकतात, जे खाडीमध्ये जे मासे असतात ते यामध्ये असू शकतात. म्हणून ह्या ह्याला पूर्ण पूर्ण हे जाळं टाकून पूर्ण पूर्ण पॅक करून घेतोय आम्ही, जेणेकरून मासा ह्याच्यातून बाहेर पडला तर आपल्या जाळ्यामध्ये येऊन तो अटकेल. तर मित्र हो, पाणी पण खूप कमरेच्या उंच आहे, कमरेपासून उंच आहे. या पाण्यामध्ये बघूया आपल्याला आता कि किती भेटत आहेत. एवढं आम्ही एक तासाचं अंतर चालून आलो आहे. त्यानंतर आम्ही हे आता सुरुवात केली आहे कांडाळ वगैरे टाकायला. कांडाळ इथे नाना टाक नाना टाकतायत कांडाळ. तिकडे आमचे अजून सहकारी आहेत ते ते बघा त्या साईडला ते पण ते पण तयारी करतायत दुसरी कांडाळ टाकायची.
तू तू टाक, तू तू माहिती आहे ना अशी पोला जवळाची.
तर बघूया कितपत भेटतायत आपल्याला मासे आजच्या या मासेमारीमध्ये.
मी मी टाकली अशीच टाक.
मित्र हो, खरं तर मासे भेटू वगैरे न भेटू, पण मासे मासे पकडायला याची जी मजा असते ना, ती मजा वेगळीच असते या खाडीमध्ये आल्याच्या नंतर, खाडीमध्ये मासे पकड पकडण्या पकडायला आल्याच्या नंतर. तर तीच मजा घेण्यासाठी आम्ही आज आलो आहोत इकडे.
हा
तर मित्रांनो बघू शकता आमच्या कांडाळीला आता मासे टुपायला सुरुवात झालेली आहे. हा, असं पण हे हे नाही घेतलं तरी चालेल. तर मित्र हो, आम्हाला पण एक मासा भेटलेला आहे. हे बघा, जाळ्यामध्ये पूर्ण फसला आहे. तर जाळ्यातून त्याला आम्ही बाहेर काढतोय. बघू शकता, काळे आहे, काळे येणार आहे.
होय.
पूर्ण जाळं गुरफटवून घेतलंय तिने. तर व्यवस्थितपणे त्याला सोडवायला लागेल. तो कुठे आतमध्ये कसा गुरफटलाय रे?
अरे हा ते डोकं ठेव, डोकं पुढे घे, खेच ठेव, निघेल आपलं. थांब.
खूप आतमध्ये तो गुरफटलाय हा मासा. एक मोठी कसरत असते, आतमध्ये गुरफटला नाही काढायचा म्हणजे खूप टाइम जातो त्याला.
कांदा मास वरतो कांदा का मग मग मास मास होता. हे अरे वरती कसे ठेवणार?
हम्म.
पुढे पुढे मासा.
हा बघा,
अरे ते मासा.
एक मी पकडलाय, स्वतः पकडलाय मी. <laughs> पकडलाय म्हणजे जाळ्यामध्ये सापडला होता तो पकडलाय. हे दोन मासे अजून अटकलेले आहेत जाळ्यामध्ये, ते आम्ही काढतोय. हा बघा, एक काळ आहे, काळ आहे.
त्याला लहान असला तरी चवीक चांगला ना.
हम्म, चविष्ट आहे ते मासे बघा. आहेत, आहेत, कसा करतो तो? <laughs>
दिसत त्यांना डोळ्यात
हा, काढू.
डुकी धर निवड.
नाही जरा हे तिकडे सुटवून घे.
वर आता नवीन
हो मा डोकेदार निवड
नवीन टाका.
कोण असो ए अमू
हे बघ, हे दोन भेटले आता अजून.
नवीन ना नवीन टाकला
हम्म.
आईला हे बघ
म्हणजे जवळजवळ आम्हाला आता सात ते आठ मासे आतापर्यंत
मी बघू हवे
मासे मिळाले.
भेटले आणि अजून पुढे आता आम्ही बघतोय.
फिश साईज.
हे घे.
काय काय होतं अजून? सगळं होता नाही.
ह्या
बघू शकता किती मोठा मासा भेटलाय, गुंजा मासा भेटलाय, गुंजा. बाबा सावकाश काढ, कांदा फाटली तरी चालत, मासो
कांदा तिकडनं बसवीत गे
मासो नाही गेला पाहिजे. बघू शकता तो पूर्णपणे जाळ्यात अटकलाय.
तो
नाही पहिला कोच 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 ते का कोच
एक डोळा काढायचा मग अंदाज करतो.
आंधळ करते का.
आंधळा कर ना डोक्यात धरून जा त्याका दाखव.
हे बघा, बघू शकता केवढा मोठा भेटलाय मासा आम्हाला.
त्याचा अंदाज खात्या खातो.
बघू शकता हा गुंजा भेटलाय, <laughs> गुंजो.
बघ
काळ काळ
तिकडे काळ आहे, तिकडे काळ पण आहे,
तिकडे पण इकडे पण काळ आहे.
तिकडे पण एक मोठी काळ आहे. दाखवतो आमचे साठपी आहेत झोळी झोळणी घेऊन. ही बघा एक मोठी काळ इकडे भेटली आहे.
आज सटको.
ही बघा कशी अटकली बघा जाळ्यामध्ये.
कोच
हा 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 हा
कोच.
ठीक
ही बघा केवढी मोठी आहे. येतो इकडे ये, थांब. एका ठिकाणावरची मच्छी मारून झाली आमची.
का
आता आम्ही दुसऱ्या ठिकाणा ठिकाणावरती चाललो आहे. जिथे एका ठिकाणावरती मारलो तिथे आम्हाला जवळजवळ नाही म्हटलं तरी पन्नास एक आम्हाला मासे भेटले छोटे मोठे. आता चाललोय आम्ही दुसऱ्या ठिकाणी.
खंय घेऊया, तडीक घेऊया की तिकडे घेऊया?
काय?
तडीक घेऊया, ते पासून तांदळा घेऊया. तिकडनं ही चालू.
टाकायचे
अरे हायते कांडाळा मग ती तेका अशी फिर.
कोण हे दगड आ तिथे मेन दगड पायाखाली कांदा.
हात लावतो वरती धप्पा तिकडे पाय हो त्यांना हाती बघ.
बघ मोठी भेटली आहे, मोठी. हे रे उरली बघ, जिवंत. टाकून दे समोर.
टाकून दे कांडाळीवर, टाकून दे तिकडे, तिकडे तिकडे बाहेर टाक.
बघा केवढी मोठी काळे भेटली आहे. पाणी पण उंच आहे, एवढं पाणी आहे इकडे. टिंगडिंग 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 टिंगडिंग. म्हणजे इकडे पण आता मासे भेटत आहेत मोठे मोठे. कोण होता, कोणाचा फोन होता?
हम्म आईचा.
काय बोलली?
काय नाही, कामाला निघाले ना.
बघा इकडे एवढ्या भेटल्या,
दगडीत नंतर लास्ट जाऊया.
इकडे टाक इकडे.
आता बाजू
जिवंत आहेत पूर्ण. अरे उडली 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 उडली.
टाक त्याच्यात.
बघू शकता आतापर्यंत आम्ही आता एवढे मासे मारलोय.
चिखलाचा संबंधच काय, तो पाण्यातलाच जा ना, तो जो पाजो बनवला ना त्या पाज्यातला सीधा खाली जा.
हे बघा
चिखला फुकेट येत नाही
या आमची ठेली आहे.
अरे आपण जातो ना खाली, बायका जातात ना त्यांनाच जायचं.
हे बघा तरी पण एक
नाही
टाकान ढोस मारा
दोन
ते बच्चे एका जरा ढोस मारायची.
तीन चार, हा एक मोठा आहे बघा, पाच, तो एक मोठा सहा, सहा आणि म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तरी पन्नास एक मासे आहेत ना रे.
अरे हो का मी मोडलो का
पन्नास एक तरी मासे आम्ही आता आतापर्यंत मारलेत. हा बघ हा एक मोठा इकडे पिशवीत अजून बाकी उरला आहे. म्हणजे आतापर्यंत आम्ही पन्नास पन्नास तरी मासे मारलेत. हे बघा चा आणि चांगल्या चांगले चांगले आहेत, मोठे मोठे.
आता काय केलं, कांदा काढूया ना आणि खंय मारूया म्हणतात खाली काय
अजून अजून एक दोन ठिकाणी आम्हाला जायचं आहे, बघूया किती मासे भेटत आहेत ते.
खाली हे का मारूया.
ह्या मोठ्या
हम्म, तिकडे नाही, तिकडे जाऊया आपलं.
आता कुठे नाना?
ह्या मोठ्या तासात
अजून एक तिकडे मोठा डाफ आहे. म्हणजे हे दोघजण कमलाकर दादा आहे आणि इकडे नाना आहे.
तू सोडून तांदूळ मी भरून देतो पटापट.
नेहमी या ठिकाणी इकडे येत असतात मासे मारायला ना, तर त्यांना पूर्णपणे माहिती आहे कुठे मासे भेटणार कुठे नाही. मग ते आता जिथे सांगणार तिथे आम्ही पुन्हा दुसरी तिकडे चाललो आहे.
काढली काय कांदा?
दोन बारके होत.
ही ही काय तरी ते तर काय नाही.
<laughs> मोठे मोठे आहेत. तर मित्र हो, आपल्याला खूप आज मासे खूप भेटलेले आहेत, भरपूर masemari केलेली आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण बघत राहा आणि सर्वांनी एकदम मजा घेत राहा, आनंद घेत राहा नवीन नवीन व्हिडिओचे. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.